आठवडे पावसाची विश्रांती आहे. हवामान खात्यानं हा अंदाज वर्तवलेला आहे.
सध्या अनेक जिल्ह्यात पावसानं विश्रांती घेतली आहे.
मुंबईसह मध्य महाराष्ट्र आणि कोकणातील काही पावसाचं वातावरण नसणार आहे. त्यामुळे
राज्यातील शेतकऱ्यांसाठी एक धक्का देणारी बातमी आता समोर आली आहे. पुढील वीस ते पंचवीस दिवसांसाठी पाऊस आता सुट्टीवरच जाणार असल्याची मोठी माहिती आता समोर आली आहे. या दहा जिल्ह्यामध्ये हा पाऊस सुट्टीवर असणार असल्याची माहिती समोर येत आहे. त्यामुळे शेतकऱ्यांच्या मनामध्ये कुठेतरी ही भीतीचं वातावरण पसरलेलं पाहायला मिळते, कारण बरोबर पीक जोमाने वाढलेलं आहे आणि ज्यावेळी पिकांना पाऊस लागतो त्यावेळेस हा पाऊस विश्रांती घेत असल्याचं या ठिकाणी पाहायला मिळत आहे. त्यामुळे कोणत्या दहा जिल्ह्यामध्ये हा पाऊस विश्रांती घेत आहे याची यादी हवामान खात्याकडून आत्ताच जाहीर केलेली आहे. तर बघा, पावसाला अचानक ब्रेक लागला आहे. सध्याला जर बाहेर वातावरणाकडे जर आपण बघितलं तर पूर्णपणे पाऊस आपल्याला थांबलेला दिसत आहे. फक्त वातावरणात आभाळ आणि कोरडे वारे वाहत असल्याचे आपल्याला पाहायला मिळत आहे. सकाळपासून पाऊस बंद झाला बंद झाला अशा बातम्या आता येऊ लागल्या आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांच्या मनामध्ये कुठेतरी भीतीचं वातावरण पसरायला आता सुरुवात झाली आहे. त्यामुळे तुम्ही जर शेतकरी असाल आणि तुमच्या शेतीमध्ये पेरलेले पीक जोमाने वाढत असतील आणि पुढील पंधरा ते वीस दिवस पाऊस कसा राहील याचा अंदाज जर लावायचा असेल तर हा व्हिडिओ तुमचा फायदा करून देणार आहे. तर कारण राज्यातील या महत्त्वाच्या दहा जिल्ह्यामध्ये पाऊस हा विश्रांती घेणार आहे. आता सध्याला या दहा जिल्ह्यामध्ये फक्त कोरडे वारं वाहू लागले आहे. वातावरणामध्ये फक्त ढगाळ वातावरण आहे आणि पाऊस पडायला तयार नाही. त्यामुळे ऑगस्ट महिन्यामध्ये कोणत्या जिल्ह्यामध्ये पाऊस विश्रांती घेणार, कोणत्या जिल्ह्यामध्ये मध्यम स्वरूपाचा पाऊस असणार व कोणत्या जिल्ह्यामध्ये मुसळधार पाऊस असणार याची सविस्तर अपडेट तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, मे महिना जो आहे अवकाळी पाऊस पडला तर तो शंभर वर्षाच्या कालखंडामध्ये एवढा मोठा पाऊस कुठेही पडला नव्हता. इतका मोठा अवकाळी पाऊस यावर्षी पडला होता. मे महिन्यामध्ये आता पडलेला आहे होता. मग आता शेतकऱ्यांनी काळजी लागली होती ऑगस्टमध्ये या महिन्यामध्ये पावसाचं नेमकं काय होणार. तर तुम्हाला तर माहितीच आहे, जून महिन्यामध्ये सर्व शेतकरी पावसाच्या आतुरतेने वाट बघत होते आणि पाऊस पडलाच नाही. त्यामुळे सर्वांची पेरणी झाली आहे आणि त्यातच पावसाचा एक नवीन अंदाज जाहीर करण्यात आला आहे काल. आणि एक नवीन अंदाजानुसार असं समोर आलंय की जवळपास सत्तर टक्के पाऊस आता पडलेला आहे. त्यामुळे पाऊस आता इथून पुढे शेतकऱ्यांना धोका देणार असल्याचं लक्षात येत आहे. काही हवामान अभ्यासक सांगतात की यावर्षीचा जो पाऊस आहे तो पाऊस एकशे सहा टक्के आहे, परंतु गेले जून जुलैचा जर विचार केला तर पाऊस हा पडलाच नाही. नदी नाळे तो नाले ओढे तुडुंब भरून वाहिले नाही. जसं दोन हजार चोवीसला पाऊस पडला तशा प्रकारचा पाऊस यावर्षी अजून पण पडलेला नाही. आता हा ऑगस्ट महिना चालू आहे आणि या ऑगस्ट महिन्यामध्ये वातावरणात एक वेगळीच परिस्थिती निर्माण झाल्यामुळे पुढील पंधरा ते वीस दिवस पावसाची मोठी विश्रांती राहणार आहे, जी दोन हजार पंचवीसच्या पावसाळ्यामधील सर्वात मोठी विश्रांती असल्याचं सांगण्यात आलं आहे. त्यामुळे कोणत्या दहा जिल्ह्यामध्ये हा पाऊस काळ विश्रांती घेणार आहे याची यादी या ठिकाणी आपण पाहणार आहोत. तर तुम्ही बघू शकता बाहेर वातावरण बिघडलेलं आहे, ऊन पडत आहे, वारे वाहत आहे, पाऊस अजिबात यायला तयार नाही. तर कोणत्या दहा जिल्ह्यामध्ये पाऊस धोका देणार आहे बघा शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी आता तुम्ही बघू शकता की शेतकऱ्यांना आता असं कधीच वाटलं नव्हते की सध्याच्या स्थितीला पाहायला गेले की प्रत्येकाला ही आता वाटत होते की पावसाळा या वर्षीचा चांगला सुरू झाईल होईल, म्हण ऑगस्ट महिन्यामध्ये धो धो पाऊस पडेल. मात्र एक मोठं संकट या ठिकाणी सावट आता आता अनेक जिल्ह्यामध्ये या ठिकाणी पाहायला मिळत आहे. आता काही जिल्ह्यामध्ये पाऊस हा बंद होण्याच्या मार्गावरही आलेला आहे. महाराष्ट्रातील काही जिल्ह्यात तीव्र स्वरूपाचा खंड देखील इथून पुढे तुम्हाला पाहायला मिळू शकतो. कोणत्या जिल्ह्यात कसा पाऊस राहील हा अंदाज आपण लगेच या ठिकाणी पाहूया. अखेर पावसाला ब्रेक लागला आहे. काही हवामान अभ्यासक असे पण सांगतात की अवकाळी पाऊस भरपूर पडलेला आहे, त्यामुळे मान्सूनचा जो पाऊस आहे तर तो मंदावणार आहे असे पण काही अभ्यासक आता या ठिकाणी सांगत आहे. राज्यातील काही ठराविक जिल्ह्यामध्ये थोड्या प्रमाणात पाऊस पडणार आहे, काही ठराविक जिल्ह्यामध्ये समाधानकारक पाऊस पडणार आहे, तर काही ठराविक जिल्ह्यामध्ये अतिमुसळधार पाऊस पडणार आहे. मग कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये कशा प्रकारचा पाऊस पडणार आहे तर या ऑगस्टमध्ये पडणार आहे याबद्दल हवामान खात्याने नेमकं काय माहिती दिली आहे नक्की या ठिकाणी तुम्ही बघायचं आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर शेतामध्ये कोणतेही पीक पेरलेलं असेल, जसे की मटकी असेल, तुरी असेल, सोयाबीन असेल, कापूस असेल, मूग असेल, उडीद असेल, बाजरी असेल, तर या पिकांना इथून पुढे जे काय आहे पाऊस काळ नेमका कसा राहील याचा सविस्तर अंदाज आता तुम्हाला या ठिकाणी व्हिडिओमध्ये मिळणार आहे. आता बघा शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला जिल्ह्याची नावे सांगत आहे, त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत लक्ष देऊन बघा. आता इथून पुढे बघायचं आहे जे आठ जिल्हे आहेत त्यामध्ये पाऊस इथून पुढे धोका देणार आहेत आणि अनेक जिल्ह्यामध्ये मुसळधार पाऊस देखील पडणार आहे. तुमच्या जिल्ह्यामध्ये पाऊस कसा राहील, तुमच्या जिल्ह्याचं नाव यामध्ये आहे का बघा शेतकरी मित्रांनो. बघा आता तुमच्या जिल्ह्यामध्ये नेमकं काय परिस्थिती इथून पुढे पावसाची राहणार आहे बघा, याची माहिती तुम्हाला इथे समजणारच आहे. शेवटी तुम्हाला तुमच्या जिल्ह्यानुसार ऑगस्टमध्ये पाऊस काळ नेमका कसा राहणार आहे याची माहिती तुम्हाला लगेच मिळणार आहे. आता पहिल्यांदा पाहूया की कोणत्या जिल्ह्यामध्ये पाऊस हा ऑगस्टमध्ये चांगला असणार आहे आणि त्यानंतर व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला दहा जिल्हे सांगणार आहे. यामध्ये पाऊस धोका देणार असल्याचं सांगितलं आहे. त्यामुळे हा व्हिडिओ जो आहे तो सर्वांनी शेवटपर्यंत बघा. पहिल्यांदा आता आपण पाहूया की कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये ऑगस्टमध्ये समाधानकारक पाऊस पडणार आहे. त्यामध्ये पहिला जिल्हा जो आहे तो सिंधुदुर्ग असणार आहे. समुद्रापासून जवळच असलेला हा जिल्हा आहे, त्यामुळे या जिल्ह्यामध्ये पाऊस शेतकऱ्यांना समाधानकारक असा पडणार असल्याचं आता सांगण्यात आलं आहे. त्यानंतर पुढचा जिल्हा आहे त्याचा सिंधुदुर्ग जिल्हा आहे, त्याच लगतच रायगड जिल्हा आहे. रायगड जिल्ह्यामध्ये सुद्धा पूर्णपणे कोकणाचा परिसर असल्यामुळे झाडे भरपूर आहे, समुद्रकिनारा जवळच आहे, त्यामुळे या पण जिल्ह्यामध्ये समाधानकारक पाऊस पडणार असल्याचं सांगण्यात आलंय. त्यानंतर पुढचा जिल्हा आहे रत्नागिरी. या जिल्ह्यामध्ये सुद्धा पाऊस काळ जून जुलैमध्ये चांगला पडणार होता पडला आहे असं समोर आलेलं आहे. त्यानंतर त्या लगतचा एक जिल्हा आहे तो म्हणजे कोल्हापूर जिल्हा. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये सुद्धा पाऊस काळ चांगला राहण्याचे हवामान विभागाकडून वर्तवण्यात आले. त्यानंतर पुढचा जिल्हा आहे सातारा. सातारा जिल्ह्यामध्ये पाऊस काळ चांगला आहे. शेतकरी मित्रांनो, ऑगस्टमध्ये कोणत्या दहा जिल्ह्यामध्ये मान्सून पाऊस धोका देणार असल्याचं सांगण्यात आलं आहे याची माहिती सुद्धा तुम्हाला या ठिकाणी मित्रांनो लगेचच पुढे समजणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. आता जास्त पाऊस पडणार जी पहा नाशिक जिल्हा आहे सांगितलं आहे, सांगली जिल्हा सांगितला आहे, सोलापूर जिल्हा सांगितला आहे. यामध्ये पाऊस एकदम चांगल्या रीतीने पडणार असल्याची माहिती हवामान विभागाकडून जाहीर करण्यात आले आहे. त्यामुळे या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मनामध्ये एक प्रकारचा आनंद निर्माण होत आहे. मग आता कोणते जिल्हे आहेत ज्या जिल्ह्यामध्ये पाऊस काळ मंदावणार आहे, पाऊस कमी येत असल्याचं लक्षात येत आहे. लातूर जिल्ह्यामध्ये दरवर्षी जर बघायला गेलं तर पाऊस हा कमीच असतो. या ठिकाणी अवकाळी पाऊस बऱ्यापैकी यावर्षी झालाय, परंतु आता येणारा मान्सून पाऊस थोडा कमी पडणार असल्याचं या ठिकाणी सांगण्यात आलंय. तर बघा, त्यानंतर पुढचा जिल्हा आहे नांदेड जिल्हा. जर विचार केला तर या मे महिन्यामध्ये अवकाळी पावसाने भरपूर असं नुकसान या नांदेड जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांचं केलेलं होतं. यवतमाळ जिल्ह्यामध्ये सुद्धा शेतकऱ्यांनी विविध पिके घे केले आहेत, यामध्ये सुद्धा मान्सून पाऊस मंदावणार असल्याचं समोर येत आहे. त्यानंतर पुढचा जिल्हा आहे नंदुरबार जिल्हा. नंदुरबार जिल्ह्यामध्ये सुद्धा बऱ्याच प्रमाणात कापूस, सोयाबीन केला जातो. ही पिके पावसावर अवलंबून असतात, परंतु मान्सून पाऊस थोडा मंद गतीने या ठिकाणी येत आहे, त्यामुळे शेतकरी चिंतेमध्ये असल्याचं देखील पाहायला मिळत आहे. त्यानंतर पुढचा जिल्हा आहे तो म्हणजे छत्रपती संभाजीनगर, बुलढाणा, वाशिम. तर बघा, यामध्ये सुद्धा पाऊस हा दीर्घकाळ नसणार आहे, मंदावणार आहे. तर मित्रांनो मित्रांनो असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या एस वाय हेल्प मराठी चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, लाईक करा. असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद.